सकाळचे 5:30 वाजलेत आणि अशा प्रकारे दिंडी नंबर 33 आता निघालेली.
हा असं घेऊ म्हणजे लक्षात येईल.
हा, हे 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 लय चुकीचं आहे. हा, ऍक्शन मारायला, ऍक्शन मारायला. हा हा पताका काय आणि पुढं हळू चाला, मागं लोक राहत आहेत. तुम्ही नुसतेच झापझुप झापझुप पळायला लागलेत. जरा दमानी. नवीन नवीन जोश आहे. मागं नवीन जमाची माणसं आहे, ती आता इथं पडायची. त्यांना पुढेपर्यंत येऊ द्या, इथं त्यांचा दम निघेल. अजून अजून तर दिवे घाट चालायचं आपलं काय ना बाबा, आपण असंच आहे. ती नवीन नवीन त्यांना जरा रूळ द्या. आपण आता पालखीच्या मार्गावर लागलेलो आहे आणि आमच्या दोघांना एक लय मोठी जबाबदारी, उरलेली सुरलेली सगळी माणसं मागणं घेऊन यायची.
काय असतो, पहिला दिवस असतो, कुणाला नंबर माहीत नसतो, कुणाला दिंडीतनं कुठं राहायचं, नंबरला कसं लागायचं हे माहीत नसतं. त्याच्यामुळं मागं राहून जे आपले राहतात म्हणजे 33 नंबरचा परिवार, ते परिवाराला संघ घेऊन चालायची जबाबदारी आजच्या दिवशी नाही.
आमचे तर ही आहे मुक्ताईंची पालखी. आता मुक्ताईंचं दर्शन घेतलंय, त्यानंतर आपली पालखी थोडीशी पुढे आली. इथं आपल्याला थोडे डिफेन्सचे ऑफिसर दिसले. आपण त्यांचं जरा त्यांचे संवाद साधू, कसं काय ते.
रेसकोर्सच्या इथं आपण आलेलो आहे आणि रेसकोर्सच्या इथं आल्यानंतरून आपल्या जे सैन्य देशाची सुरक्षा करतं त्यांची पण वारीमध्ये सेवा करते, ही सेवा देण्यासाठी इथं आलेले आहेत. त्यांना आपण त्यांचा अनुभव विचारू. आप इधर आए हो, आप इधर वारी में आए तो क्या क्या लगता है आपको या क्या फील होता है इधर वारी में?
यहाँ पे जो लोग जा रहे हैं यात्रा के लिए, बहुत अच्छा लग रहा है।
यहाँ पे हाँ,
कितना श्रद्धालु जा रहा है, कितना भक्ति है लोगों के अंदर, ऐसा देख के अच्छा लग रहा है।
आपका क्या अनुभव है आपको?
अभी भी ये तो पहली बार मैं देख रहा हूँ यहाँ जब से पोस्टिंग आया था.
पहली बार देख रहे हो आप?
हाँ, बहुत अच्छा लग रहा है.
कैसा लग रहा है पहली बार देख के?
इतने अच्छे से नाचते गाते श्रद्धालु लोग जा रहे हैं बाबा की यात्रा के लिए. 250 किलोमीटर दूर से पैदल आ रहे हैं और अभी 250 किलोमीटर जाना है इन लोग का.
बराबर. जाना है अभी.
हाँ, बहुत अच्छा लग रहा है इन लोग का.
बहुत सालों से भगवान की सुरक्षा उन्होंने की है, बाद में देश की सुरक्षा आपने की है. ये श्रद्धालु इधर आते हैं और आप श्रद्धालु उधर है. हम दोनों के लिए हम भक्तिभाव एक ही है हमारे लिए. तो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
जय हिंद, जय महाराष्ट्र. चलो, रामकृष्ण हरी. चला.
सैनिकांसंग संवाद साधता साधता आम्ही आता खूप मागे राहिलेलो आहे आणि थोडं 5 मिनिटं लेट झाल्यानंतर काय होतं ते पळायला लागते.
आता बघा, आपली दिंडी तिकडं तिकडं कुठेतरी गेलेली आहे. आता चाललोय आम्ही पळत पळत. दिंडी आपल्याला पकडायची. हो, चल चल चल.
अरे दिंडीचा नंबर पण दिसला.
39 नंबर आहे आपल्याला.
आता कंटिन्यू 3 मिनिटं आम्ही जोरात पळून आताशी आम्हाला आमच्या दिंडीचा नंबर दिसलाय. 36 नंबर कशी आहे? 36 नंबर कशी आहे. आणि बघा तिकडे आपला दिंडीचा नंबर आहे. अजून थोडं राहिलंय पळायचं. भेटतो दिंडीत. हा आपला तिरंगा, हा आपल्या देशाची शान आणि हा आपला भगवा, तो म्हणजे आपला प्राण. ह्या दोघांचं मोल कधीच विसरू नका. त्या भगव्याने आपल्याला जे दिलेलं आहे त्यामुळे आज आपण इथे आहे. त्या झेंड्यामुळं आज आपण टिकून आहे. तर याची जाणीव सगळ्यांनी ठेवलीच पाहिजे. तुम्हाला भेटायला आमचा माणूस आलेला आहे.
पुढे माणूस
मग आमचा माणूस सांगू कुठे गेला? आमचा माणूस बघतोय कुठे गेला? किरण दादा कुठे? तो आता उड्या मारतोय.
ही दोन अडचण करते ना,
कसा आहे आमचा माणूस? आमची टीम आता स्ट्रॉंग झालेली आहे. आला बघा, आला
जवळ आल्यापासून त्याला भेटायचं नाही तसं.
आला. आता सांगा तुमची किती लोक आहेत?
किती आहे हो का? 1 2 3 आणि 3.5 आला नाहीये त्यांचा.
एवढेच एवढेच.
1 2 3.
आमची टीम लय मोठी आहे.
सगळी तर आली ना आमची, पळती बाई दोन्ही बाई.
बघा, एक
उद्या काही सासवडला येणार आहेत.
सांगतो, आमची गाडी नवीन आहे आणि हे रिपेअरला आलेल्या गाड्या आहेत.
संपले आता.
आमची काही
रिपेअरला आलेल्या गाड्या आहेत या. कधी पण
आमची लोक काय अजून पुढे येणारी अडीच लोक आले आता.
कधी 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 पण गॅरेज बघायला लागते गाडीला.
सासवडपासून आपल्याला भरपूर लोक अजून जॉईन होतील. आता यातले 25% तर परत इथूनच घरी जातील. हे पुण्यातले असतात आपले, कारण की त्यांना या वारीला यायला कंटिन्यू जमत नाही. आपलं एक दिवस आपलं चालून दिवे घाट चालून ते त्यांना पूर्ण वारीचा आपला अनुभव होतो, त्यामुळे ते दिवे घाटाचा टप्पा चालतात. तुमच्या सगळ्यांसाठी एक आमचा वर्गमित्र अथर्वदा खराडे हे पण आपल्याला यावेळी वारीमध्ये जॉईन झालेले आहेत. भाऊ दमलाय जरा, आहे चालतोय, आजची वारी चालणार आहे.
आपण हडपसरच्या पुलावरती आहोत. आपली दिंडी हडपसरच्या पुलावरती आलेली आहे. या पुलावरचा माझा एक वेगळा अनुभव आहे आणि ही माझी आठवण आहे. म्हणजे मागच्या वर्षी मी ज्या पुलावरती आलतो तेव्हा हीच जागा होती बघा. मला जागा पण दाखवतो मी. इथं मी असं ह्या जागेवरती उभा होतो, इथंच ही जागा मी कधी विसरू शकत नाही. इथं मी उभा होतो आणि असं माझ्यासमोर असं वारा दिंड्या चाललेल्या सगळ्या, आणि माझं असं मनात आलं आणि हीच ती जागा. इथं मी ठरवलं की मागच्या वर्षी अख्खी वारी करायची. आणि इथून मी परत घरी गेलतो सासवडवरनं आणि मग घरी जाऊन परत यांच्यामध्ये मिळून मिसळून व्हायला मी परत आलतो आणि माझी पूर्ण वारी झाली. आता ही वारी मी अखंड करणार जोपर्यंत मी आहे तोपर्यंत. मला इच्छा झाली तुम्ही पण या आणि या सगळ्या सुखसोहळ्याचा आनंद घ्या. बाकी मी तर तुम्हाला माझ्या व्लॉग्स मार्फत तुम्हाला सगळी माणसं वारी दाखवतोच आहे आणि माऊलींचं पण दर्शन मी तुम्हाला घडून देतच आहे. पुढे गेल्यावरती पालखी विसावायला थांबल, तिथं मी तुम्हाला माऊलींचं दर्शन देईन. एकदा इथनं गर्दी बघा, सगळे वारकरी, लांब लांबपर्यंत वारकरी. आता तुम्ही किती वर्ष झाले वारी करता आता?
मी ह्या वारीला 26 वर्षे पूर्ण झाली आज.
काय तुमचा अनुभव काय तेव्हाची वारी आणि आताची वारीमध्ये कसं वाटतं तुम्हाला?
आणि अनुभव म्हणजे भगवान परमात्मा कुठल्याच गोष्टीचं उणं बसून देत नाही.
हा,
वारी यायची म्हटलं की काम प्रत्येक आपोआप होऊ शकतात, त्याला कुठल्याच गोष्टीचा अडचण 25 वर्षात आला नाही, 26 वर्षात. तर माझ्या माऊलीनं इतकं सहकार्य केलं, काय नसताना सुद्धा सुजलम सुफलम चालवले का त्याची माऊलीची कृपा आहे.
इथून पुढे वारी करणार का
वारी जोपर्यंत हातपाय चालतात कसे आहेत तोपर्यंत वारी कधीही बंद राहणार नाही. पहिला एकटा चालतो, आता दोघ जणी चालतोय, 10 वर्ष होऊन गेले जोडीनं चालतोय.
जोडीने? हा, हे पाहिजे.
आणि अगोदर इतक्या अडचण, मुलांची लग्न वगैरे नव्हती, शाळा शिकत होती, तरी सुद्धा अडचण काही आली नाही.
हा,
आणि आता बी काय, आता तर काय टेन्शनच नाही. त्याच्यामुळं माझ्या माऊलीची एवढी मोठी कृपा आहे, खूप मोठी कृपा आहे. सर्वांनी माझ्या अपेक्षा सर्वांनी वारी अवश्य करावा आणि जीवनाचा जोडीने करावा आणि जीवनाचा उद्धार करून घ्यावा.
जोडीने जोडीने करावी. हा,
जीवनाचा उद्धार करूया, कुठेही गेला तरी उद्धार होऊ शकत, फक्त वारीतच जीवनाचा उद्धार होतो.
नाही, जीवनाचा उद्धार इथंच होतो.
हा, म्हणून देवा.
तर मंडळी, आपण आता हडपसरमध्ये आलेलो आहोत आणि आता इथून पुढचं नियोजन तुम्हाला किरण दादा एकदम चांगल्या प्रकारे सांगेल.
आता आपण गाडी तळाच्या इथे आहे. गाडी तळाच्या इथे विसावा असतो. इथनं विशेष असा हे की तुकाराम महाराजांची पालखी सोलापूर रोडनी पंढरपूरच्या दिशेने येते आणि इकडनं संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवड मार्गे येते, फलटण सासवड मार्गे येते. आणि आता ह्या 10-12 दिवसानंतर यांची भेट हे नातेपुते इथं होणारे बंधू भेट. त्याच्यामुळं आता 10-15 दिवस या पालख्या दोन्ही वेगळ्या या दिशेने इथंच वेगळ्या होतात आणि त्या परत नात्यापुत्याला एकत्र होतात, त्याला बंधू भेट असं म्हणतात. आता आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या रथाच्या मागे 33 नंबर दिंडीमध्ये आपण सासवड मार्गे मार्गस्थ होणार आहे. चला, रामकृष्ण हरी.
मागाशी सांगितल्याप्रमाणे इथून संत तुकारामांची पालखी जाते आणि आपण इथून ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीप्रमाणे आपण इकडे जाणार आहे आता मागं. तिकडं माऊलींचा रथ विसावाला थांबलाय. तुम्हाला आता मी इथं माऊलींच्या रथाचं दर्शन देतो. मला पालखीमध्ये ना मारुतीराचं दर्शन देतो बघा. कसं आहे, कसं आहे, कसं आहे? जय श्रीराम. चल दे बरं आवाज. आ, आ, आ. भूक लागली आता भाऊ, भूक लागली का?
लागलेली आहे, खूप भूक लागलेली आहे आणि विश्रांतीची थोडी गरज आहे, कारण का सकाळी डेक्कनपासून चालू केलेली आहे चालायला. रात्री झोपायला पण उशीर झालेला होता.
रात्री झोपाय कितीला झोपले?
आवरण्याच्या ह्याच्यामुळे, बॅगा भरायच्या ह्याच्यामुळे ते 2 वाजले होते मला झोपायला. आणि परत 4 वाजता उठून परतच मला 3:45 वाजता फोन आला होता,
3:45 नाही, 3:30ला गेलो तुम्ही.
अरे दादा उठला का म्हणून, दादा उठला का म्हणून, तेव्हा मी उठलो आणि आवरून लगेच आलेलो आहे. त्यामुळे जरा दमल्यागत आहे आणि पहिला दिवस असल्यामुळे थोडा थकवा येतो, सवय झाल्यानंतर चालतंय. पण या वारीमध्ये आणि या मेळाव्यामध्ये सोहळ्यामध्ये काय दमायचं हे नाही.
आपलं
चालतंय. रामकृष्ण हरी. असंच आम्ही तुमच्या बरोबर राहू.
आपलं काय ना बाबा, आपण आहे, आपण चालतोय. भूक लागलेली आहे. माझं पण सेम आहे,
फक्त दाखवत नाही, पण सेम आहे.
दिसतं तसं नसतं.
एक बोलून दाखवतोय आणि एक गपचूप बसून फील घेतोय.
पण माझं कसं आहे माहिती आहे का, आपण दमत नाही. दम म्हणजे काय आपल्याला कळत नाही, पण भूक लागलेली आहे.
भूक लागलेली आणि पाय थकलेले आहेत, पण दम आहे, दमलेलं कळत नाही त्याचं.
पाय थोडेसे पाय थकलेले आहेत, थोडासा आराम करायचा आम्हाला.
हा नाही, पण तो दमलेला नाहीये, पण त्याचे पाय थकलेले आहेत, हात थकलेले आहेत आणि भूक लागलेली आहे, पण तो दमलेला नाहीये.
दमत नाही आपण, पण दमलेलो नाही. याला दमणं म्हणत नाही, शेवटच्या श्वासापर्यंत लढणार.
ह्याच्या शाळेमधली दमायची व्याख्या वेगळी आहे आणि माझ्या शाळेमधली दमायची व्याख्या वेगळी आहे.
पण थोडक्यात त्यांचा सगळा संगम एकच होतोय, उत्तर एकच आहे. आता जेवतो बाबा. सकाळचे 10:15 वाजले आणि आम्ही विसावला थांबलेलो आहे. भाऊ खिचडी पाहिजे का? खिचडी पाहिजे का?
नको भाऊ, एवढीच खिचडी खातो, मला भूक नाही जास्त.
एवढीच एवढीच मी पण एवढंच केळ घातलंय. आणि हे बघा, आणि हे बघा, हे बघा, हे बघा, हा ना खिचडी, हा ना आरती, आरती. एक दिवसाची पायवारी करणारी माणसं आहे ती.
एक दिवसाला पण पुण्य असतं, कळलं ना?
अख्खी चाला की मग
आम्ही पण चालतोच ना.
कधी? आमचा नवीन माणूस बघा कसं आहे, याला पण दम नाही, दमत नाही हो, नुसतं पळतंय पुढं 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 पुढे.
पाय टाकत्यात आणि भूक लागते
पाय फक्त पाय थकतात ना, भूक लागते. एकच चालले, एक बघा बघा, याच याच याच.
भाऊ.
गौरव सर, ते जॅकेट घालून आले तुम्ही, ते मला तर सांगा, अनुभव सांगा जॅकेटचा.
संपले, पण त्यांना आम्ही सासवडच्या घाटात नेणार. त्यांना आम्ही हे जॅकेट घालून दिवे घाटात नेऊ.
मस्तानीचा तलाव दाखवणार आणि तेव्हा त्यांना घरी पाठवणार.
हा, मग तुम्ही मस्तानीच्या तलावात जा, नाही तर घरी जा, आम्हाला काय नाही फरक पडत.
काय म्हणतोय बघा जरा, फ्रेश आहे अजून.
हा.
काय होत नाही.
अरे मोठ्याने बोल की.
चेहऱ्यावरचं हास्य थोडं पण कमी नाही झालं त्याचं.
ते आता आहे ना, ते का असं असतं.
घाट चढल्यावर कळेल.
नाही नाही, ते आतनं लय झाली, संपलंय आतनं, पण ते ना का दाखवायचं फक्त आता.
स्वतःच सांगते ते.
ए आपला येडी काय, उद्या बघ कसा नाचतो, मागाशी पण नाचून झाले.
त्यासाठी आम्हाला उद्या यायला लागेल परत.
दिवे घाटामध्ये बघा दुर्गा कसा करतो, पण दिवे घाटामध्ये पाय मुरगळतात, मागचीच मुरगळलेली. जास्त शेट पहिल्या दिवस असल्यामुळे जरा दमलेले, पण हाय पावर आहे अजून, चालणार. दिंडी पूर्ण करणार एवढंच आहे, पहिलं वर्ष आहे म्हणा, चालतंय पोरग होईल. दिसतंय तुम्हाला अशी सगळ्यांना, तोंड झाकून काय होणार नाही. आराम करतोय आराम. जरा गादी भेटली, गादीनं बेड भेटलाय, आडवा पडलाय बघा जरा, ताणून पडले ताणून. पण आता दिंडी पण आली त्यामुळे निघायचंय आपण आता. किती दोन वाजता थांबू परत पुढच्या विसाव्याला. बघा टोपी पी घालून थांबलाय आणि त्याचा व्हिडिओ काढ म्हणतोय. पण आता फुरसुंगीमध्ये आलेलो आहोत आणि जरा वरती ना असं पावसाचं वातावरण झालंय. पाऊस पडला ना म्हणजे झालं फक्त या वातावरणात चालायला मजा असते. आणि आता पुढे जरा गर्दी बघा तुम्ही, गर्दी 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 गर्दी, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत वारकऱ्यांची गर्दी आहे. बाळा तुला कसं वाटतंय? परत येणार?
हा आता सांग.
बाळा मोठी झाली की का वारीला आता? अख्खी करणार ना? हीच तरुण पिढी आपल्याला घडवायची अजून अशीच. भरपूर चालून कंटिन्यू चालून आपल्याला आत्ताशी आपल्या दिंडीचा विसावा दिसलाय. तर टँकरवर सगळी गँग बसलेली आपली, तुम्हाला दिसत असेल बघा. कंटिन्यू 4 ते 5 तास चालतोय. आत्ताशी विसावा आलाय, तर आपण पहिलं खातो. झोपला बघा कसं झोपलाय कसा बघा बघा, दमलं पोरग चालून, नुसतं आडवं पडते. जागा भेटली की आडवं पडते, जागा भेटली की आडवं पडते, थांबनाच. ए अथर्व चले जायचंय. पालखीत बसलेलं आता ही पालखी दिवे घाटाच्या दिशेने निघेलच. इथं माऊलींच्या रथाला तुम्ही बघताय तर बघा, 1 2 3 4 5 आणि 6.
इथं मुक्ताईंची पालखी पण आलेली आहे. मुक्ताईंच्या पालखी दर्शन आपण असंच घेऊ. गोरोबा काका यांची पण पालखी आलेली आहे इथं, त्यांची पण पालखी असंच घेऊ आपण आता. शंकर महाराजांची पालखी पण इथं आलेली आहे.
कैलाश का रहने वाला मेरा नाम है शंकर.
शंकर महाराजांची पण पालखी गेलेली आहे आता. ही पाचवी पालखी. दिवे घाट संस्कार हे लहानपणापासूनच घडतात, तरच त्याचे आई वडील बघा त्याला किती मस्त नटवलेलं आहे, साक्षात पांडुरंगाचं रूपच त्याला दिलेलं आहे. बाळा इकडे बघ रे एकदा.
जीभ नको काढू.
हे संस्कार लहानपणापासूनच दिले पाहिजे. 6:45 वाजलेले आहेत आणि आपण दिवे घाटाच्या वरती आलेलो आहोत. पालखी वगैरे पुढे गेली असेल आता. इथे दिवे घाटातली पांडुरंगाची मूर्ती. आता मी तुम्हाला डायरेक्ट विसावरतीच भेटतो, आधीमध्ये नाही. जेवण करू, काय असेल ते करू, झोपू, नियोजन वगैरे. हे बघा, तर आज दिवसातून पहिल्यांदा माऊलींचं एवढं जवळून रथाचं दर्शन होतंय. आजचं दर्शन असंच घ्या, उद्या आणि किंवा परवापासून तुम्हाला उत्तम दर्शन देण्याची सोय मी करतो बरोबर. आपण वाटलं तर रथासोबतच चाललोय, आधीमध्ये सारखं नाही. दिंडी हरवते बाबा, एकदा चुकलेलो आहे याच्यामुळं दुसऱ्या दिंडीत जाऊन जेवायला लागले मला. तर अशा प्रकारे आता 9 वाजलेले आहेत आणि जसं मी तुम्हाला मगाशी म्हणलेलं की आपण डायरेक्ट मुक्कामावर भेटू, पण अजूनपर्यंत आम्ही का मुक्कामावर पोहोचलो नाहीये. त्यांची तोंड बघा कशी झाली, लपवत आहेत सगळे, लपवत आहेत तोंड, सगळे तोंड लपवत आहेत आता सगळ्यांची. हे बघा इथं पक्के लालच पडली, सगळ्यांची परिस्थिती बेजार झालेली आहे. कंटिन्यू 40 ते 45 मीटर चाललोय, अजून 2-3 किलोमीटर चालायचंय. हा बघा काय काय भाऊ आवाज आहे,
आवाज कुणाचा?
गेला संपलंय. आणि अशा प्रकारे आता रात्रीचे 10 वाजलेत. अथक प्रयत्न करून
10 वाजून 5 मिनिटं झालेली आहेत.
10 वाजून 5 मिनिट आलेत. प्रयत्नांची पराकाष्ठा करून आम्ही कसं तरी दिंडीत
44.79 किलोमीटर झालेले आहेत.
म्हणजे थोडक्यात 45 किलोमीटर सकाळी 6 वाजल्यापासून चालतोय ते रात्री 10 पर्यंत चालतोच आहे. आता आपण आपल्या दिंडीपाशी पोचलो. हो का, बागले का पाय मुरगळ्याला?
<laughs> मजा येते का?
पवळे.
हा.
काहीतरी दे ना मला.
काय?
टेकून झोपतो जरा.
त्यांचा हात बघ माग.
येऊ का मागं?
10:45 वाजले आणि आता सगळ्यांचा उपवास असल्यामुळे वरईचा भात आणि आमटी आपल्याला. तर आम्ही सगळे जेवायला बसतो आणि आता आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला, शुभरात्री, रामकृष्ण हरी. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. वता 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 वता, अजून अजून अजून. हा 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 हा. बाय करा एकदा.
पातळ होते.
बाय. रामकृष्ण हरी म्हणा एकदा. इकडं म्हणा ना एकदा.
म्हणलं ना, रामकृष्ण हरी.
चल, बाय.